तुझी बायको माझी पोरं कशी काय
सोडली वाट लगेच.
काय?
राम राम पाटोळे.
राम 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 राम.
राम राम. कुठं आलाय?
आयला लय दिवस आ- आता जर गावाला गेलतो रे.
गावाला गेलता?
गावाला गेलतो. कसं काय, बरं आहे ना तुमचं?
ए एकदम मस्त आहे.
मग तुझी बायको माझी पोरं कशी काय
सोडली वाट लगेच.
काय झालं आता?
जरा बाहेर गेला का माघारी येऊन केलीच माझी चेष्टा.
आर पण झालं काय?
असुर म्हणतोय तुझी बायको माझी पोरं कशी आहेत.
आर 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 तुझ्या पोटात अनार्थ अनर्थ केलास तू.
काय झालं?
माझी बायको भांडणं करून कुठे गेली?
हा तो तिच्या आई बापाच्या घरी.
आई बापाच्या घरी गेली.
बरोबर आहे.
मग आता माझी पोरं होती तेव्हा तू कुठे गेलता?
हा आता मी तालुक्याच्या गावाला काम होतं बाबा.
मला सांग, घरी कोण होत?
माझी बायको.
माझी पोरं तिथे ठेवली होती, माझ्या बायकोला आणायला गेलतो.
बोंबला ही मला कुठं माहित आहे तू पोरं घरी सोड.
म्हणून म्हणला तुझी बायको माझी पोरं कशी काय ती.
हा बर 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 मला वेगळंच काय तर वाटलं, मला माहितच नाही तू पोरं माझ्या बायकोपाशी घरी सोडल्या ते.
मग तुम्ही कुठे गेलता?
आम्ही गावात गेलतो.
बर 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 बर.
मग काय झालं, आली का नाही तुझी बायको?
घरी आली की बायको घेऊन आलो यार.
आ मग काय आम्हाला चहा पाहून चार काय चहा पाणी खाली
बसा खाली. माणसाची माणूस कमी चहा पाण्याच्या कपात असते.
कपात असती.
ए कारभारने,
आली बाबा, आली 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 आली.
कारभार
हा काय झालं?
कारभार
काय
पाहिला कॅडबरी म्हणती का केरबरी म्हणती या?
आर तसं नाही, तिकडली तिची भाषाच आहे, कारभारी म्हणती.
म्हणजे ती हा वेगळ्या राज्यातली बायको आहे ते.
कारभारी म्हणती रे, तुम्हाला माहिती नाही.
आम्हाला काय माहित, आम्ही गावाच्या बाहेर फिरत नाही.
काय झालंय सांग.
कडीत मुतू.
हा
हा?
ए, लाव, काय म्हणते बघ का ते? काय झालं?
काय कडीत मुतू? अरे कडीत मुतली का काय याची बायको?
थांबाला का काय रे आशेपत, तुम्ही पण मला येड्यात काढायला लागलाय.
अरे तू
तुम्हाला तुम्हाला तिची भाषा कळत नाही. ती तिकडली बायको आहे माझी बाहेर गावची.
अरे पण तुझी बायको सरळ म्हणते कडेच मुतू.
नाही मग काय झालंय नेमकं सांग मला.
कारभार कडीत मुतू.
हा मग
आता आहे का?
अहो तुम्हाला घरात नाणी नाही का?
लका बैर आहे वय आम्ही.
नाणी नाही का?
आर तसं नाही, इकडे या, तुम्हाला समजावून सांगतो.
काय?
माझी बायको आहे तिकडल्या भागातली, तिला इकडली भाषा मराठी जास्त समजत नाही.
बर बर.
तिच्या नाकातल्या मोती पडलाय त्याच्या, ती म्हणते कडीत मुतू, म्हणजे ह्यातात पडलाय
म्हणजे त्या कडीमध्ये त्याचा मोती नाकातला पडलाय.
पडलाया.
हा.
वा बोला, आम्ही म्हणतोय नाणीच घरात नाही ह्यात मुतले का काय?
आम्ही
त्याच्या आईला हा मला वाटलं मी येडाय काय की.
मग काय आम्ही गावच्या गाव येड आहे काय?
आता मी कशाला म्हणून, ती बायकोची भाषा मलाच कळते, तुम्हाला कळत नाही.
हा बर बर बर.
ह्याच्यात मोती पडलाय, बघा तुम्ही, बघा पिऊन तर.
ए पिऊ नको आम्हाला, त्याला दी प्यायला, तूच
नग बाबा,
चला
पी.
तुझी तूच पी.
चल बांध
चला लय शाना पाटोळे बघितलं का? आलोय आपण या माग माझ्या.
चला चला चला.
शिर्के, चला तुम्ही चुकचाल शिर्के बर का, उगाची शिर्के लय मोठी आहे, तुम्हाला
चल. नाही नाही हुकू नका काय सुद्धा.
नाही नाही, अजिबात
काय माहित नाही.
हा काय सुद्धा हुकवायचं नाही.
काय हुकवत नाही, हुकवत नाही. हा हा.
अजिबात हुकवायचं नाही.
अरे काय अक्कल हाय का नाही तुला? अरे तू माग आता पुढं कसा आला?
आला का मी मागवतो, तुम्ही पुढे कसं काय आला?
अरे तू मागाव आता पुढं कसा आला?
तुम्ही माग कसं राहिला?
ऐका बापूराव,
आ काय लागा कळते का नाही तुला?
लगा तुम्ही मला चुकवायला लागलाय बर का.
लोक ऐका चोराच्या उलट्या बोंबा, कळतंय का नाही तुला लागा काय?
आला का उगाच काय तर.
नाही नाही थांब थांब, तू याच्यामुळे चुकला आपण. तू मागे ये, चल चल मागे ये, मागे ये, मागे ये.
हा हा असं मला न्या गेलं का, सांभाळून न्या की मला.
हा बापूराव माझ्या मागे या.
हा
हा
हा चुकवायचं ना, माझ्या पावलावर पाऊल
बापूराव चला तुम्ही
हा
टाकायचं.
चला या माझ्या.
चला.
या चला. लागा माणसामुळे आपण चुकलो होतो इथं, डोक्याला ताप
मग काय तर शे.
उगा येडेवानी काय तर
लागला. आणि हाय
हा
करायला लागला होतो मी तुम्हाला काय क- हा?
हाय का तो, हाय का तो, तू मागाव आता पुढं कसा आला?
आला का? हिला माग आला का तू पुढं होता, तू माग कसा राहिला?
आलो का याच्या पुढं आता काय डोकं आपटून घेऊ का?
आणि दगड आणून देऊ का?
दगड आणून देऊ का? मी मरायला टपलोय म्हणा.
अरे मग मला चुकवायच्या नादाला लागलाय तुम्ही.
अरे तू हुक, चल मागे इकडं, चल माग हो, चला माझ्या मागे या.
हा आता हा
हा चला.
आता काय चुकवू नका, नाही तर लय मार खाताल दोघं दोघं.
ध्यान राखा बाबा, माझ्या आई बापाला मी एकटाच आहे उगा माणूस काय तर.
हा हा
ओ बाय, ओ बाय, ओ बाय, बोळ कुठं आहे, बोळ कुठं आहे बाय, बाय बोळ कुठं आहे?
काय झालं?
अयो, अयो.
बाळकट आहे आलं का लक्षात तुझ्या?
हा तरी म्हणलं
बाया बघून बायाच्या मधनं शिरतोय आणि आपल्यालाच म्हणतोय तुम्ही पुढं वाता माग कसा आलाय?
कसा आला
आयला लय पापी आयला का हो तुम्ही?
अरे पापी तू का आम्ही
ए मित्र, तुम्हाला काय माहित आहे का?
काय
ही बाई आहेत ना, ह्या ठिकाणीच करमणुकी ठिकाण आहे.
म्हणजे जाग्यावर आलोया.
हा जाग्यावर आलो, दिसत नाही का त्यांच्या अंगावर साडी आहे त्या?
मग आता त्याला बोललं पाहिजे ना. अरे बाय म्हणल्यावर साडी घालणारच की.
आहे त्या का नाही? नटाफटा म्हणजे नक्कीच कोणतं नाचणार नाही असल्या पाहिजे त्या, आणि कार्यक्रमाच्याच कोणतं प्रमुख असतेली.
नटाफटा. हा कोणतरी
तर हे बघा, त्या बाईला जाऊन शिना नमस्कार करा आणि परिचय करून द्या त्यांना.
असतेला असतेला केला पाहिजे.
बरोबर आहे.
होय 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 होय.
कोण जाते पहिल्यांदा?
आता बापूरावला जावं लागलं ना.
शिर्के, तुम्ही शानसुरता माणूस आहे, त्या बायांना म्हणावं गावची ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आली.
हा तर तर गाव जत्रा आहे आपल्या, तुमचा कार्यक्रम आमच्या गावाला न्यायचा आहे.
हा या जाऊन बोलून.
बोलू बाय. नमस्कार. ओ बाय नमस्ते. ओ नमस्ते बाय. राव अजितराव, ही बाय आपल्याला बोलत नाही.
काय झालं काय झालं?
बाय बोलत ना मला.
काय राव बापूराव, तुम्हाला राव साधी बाय बोलायला बोल ना.
का बोलत ना तर ते जावा तुम्ही.
मी बोलतो एवढं काय त्याच्यात.
काय लागा माणूस आहेस का बेताड आहे?
काय झालं?
बाय नमस्ते. हा नमस्ते नमस्ते नमस्ते. आम्ही आलोय. हा बरे झालं बरे झाले बरे झालं. आणि आम्ही जाऊ का?
आयला बापुरा बोलती बरं काय बा.
बोलते बोलते बायला का
आणि आम्ही जाऊ का? आणि जावा.
अरे बघ, अरे ह्याला माणसाचं वजन लागतं.
हा बोललो
बघ तुला एवढ्याला कशा ना सुरता माणूस चार पावसाळ्यात चार उन्हाला खाल्लं
मग
खाल्लं
आणि तुला बाय बोलली नाही.
अजिबात नाही.
बोलली नाही, बोलून आलो.
तर अजय पाटोळे बायला बोलून आला. किती उशीर बोलत होता अजय पाटोळे?
लय उशीर.
पाच मिनिट बोलत होतो बोलत होतो बोलत होतो.
बोलत होता का नाही? आम्ही बघत होतो की तू हसत होता लय उशीर.
हा हा आणलंय बोलत होतो.
बरं असू दे.
हा बाय काय बोलली नाही, माझी मीच बोलून आलो.
काय म्हणली बाय? माझी मीच बोलली.
अरे ती काय बोलच ना, तोंडच उघड ना, मी काय करू त्याला?
बाय बोल नाही, तसं नाही.
बोल नाही.
तुम्हाला काय माहित आहे का,
का?
काय?
बाय संग बोलायचं म्हणजे माणसाचं वजन लागतं.
आणि आता वजन वाढवायसाठी काय केलं पाहिजे?
बरोबर आहे.
आणि आजकाल तुम्हाला काय माहित आहे का, आधुनिक पद्धत निघाली आहे.
काय काय हो?
काय?
माणूस जर बायला चांगला हिरो सारखा दिसला ना, कोंबडा फेंबडा जर दिसला ना, तरच ती बाय माणसाला बोलते.
हा हा बरोबर आहे.
ह्याच्यासाठी माझा कोंबडा पाडा,
ए कोंबडा पाडा अजितराव,
कोंबडा पाडा, माझा
वा,
कोंबडा पाडा कोंबडा.
कोंबडा पाडा. तुम्हाला बाय बोलली नाही, मी फकड्या बायला बोलवतो.
कोंबडा पाडायचा या इकडे चला.
हा कोंबडा पाडा.
कोंबडा पाडायचा, बाय बोलली पाहिजे, आपलं काम झालं पाहिजे.
तर
हा कशी बाय बोलत नाही ती बघ तू.
हा, आता पाटोळे आहेत म्हणल्यावर पाटोळे सोबत आहेत हम्म.
हा अरे तुम्हाला बाय बोलली. करू काय कोंबड्याची पक्क काढायला लागलाय तू.
अरे मग आता जमाना ती कसं असतं तसंच असतंय की.
कोंबडा दिसला पाहिजे.
पाणी नाही थुकून कोंबडा पाडतोय
बघा आता कसा दिसतोय कोंबडा.
लोका.
आता बघा बायला कसा बोलतो. बाय नमस्ते, बाय नमस्ते, बाय कोंबडा, बाय कोंबडा, कोंबडा, बाय कोंबडा.
आता बोंबला नव यार, कोंबडा धावतोय का तिला त्या शिंगानं हाणतोय?
बाय कोंबड्याला पण भेट नाही.
मग काय करता
आता काय करायचं? बाय नमस्ते. तुम्ही बोलला नाही, तुम्हाला बाय बोलली नाही.
मग बोलली नाही.
बघा माणसाची म्हणाय दुनिया झुकते लेकिन झुकाने वाला चाहिए, आहे का नाही?
झुकाने वाला चाहिए. बरोबर बरोबर आहे.
तर
माणसाची म्हणाय सज बोलीन चौ गेली.
चव गेली
आता हेला ही बोलत नाही ना, आता बायला बोलती करतो बघा मी, ध्यान राखा आता.
नाही करा की हाय की.
बाय नमस्ते.
काय मुर्दा झाला? तुला काय अक्कल आहे का होय रे? ए मुर्द्या, ए तुझा मुर्दा झाला. काय अक्कल आहे का याला? हा? अहो, कशाला आलाय मला?
अहो थांबा जरा, ऐका तुला काय अक्कल?
हा
लगा मगाच मी तुम्हाला काय सांगितलं, आपण मोठ्या सिटीमध्ये आलोया, कोणाला वेडं वाकडं बोलू नका, वेडं वाकडं चालू नका.
बरोबर आहे. हा
काय
कशाला लागा तिच्या खांद्यावर असा हात ठेवून उभा कळतंय का त्याला?
बघा की रो पाहुणं, काय कळतंय का? हा?
कळतंय का तुला?
कशाला आलाय माझ्या खांद्यावर हात ठेवला या?
हा
हा?
तुला सांगायचं कळत नाही.
काय अक्कल आहे?
हा
हा कुशाला आलाय अच्छा बायच्या कुशाला खांद्यावर हात ठेवला. हा गेलो.
काय कळतंय का? त्यांनी एक बारे हात ठेवला, तुम्ही दोन बारे खांद्यावर हात ठेवला.
हा बाय
हा?
मी सांगत होतो
त्यांनी किती वेळा ठेवला हात?
काय सांग? हा?
त्यांनी किती वेळा हात ठेवला?
एक वेळा हात ठेवला
त्यांनी
दोन
त्यांनी, दोन वेळा. काय अक्कल हाय?
मला मला थोडा तर चान्स द्या.
ए, थोडा तरी चान्स द्या. मागच्या तोंडाच्या.
असंच बाय खरं आहे बघा.
हा,
मी एकदा हात ठेवला तर यानं दोनदा ठेवला. ही तोडायची चान्स मागतोय, मी एकदा हात ठेवला तर मला मारलंय. हा
नाहीतर काय करावं?
मी तर काहीच केलं नाही तर मला हाणलं.
बाय जाऊ दे, आम्ही करमणुकीसाठी ह्या ठिकाणी आलोया.
बर.
आम्ही गावची ग्रामस्थ मंडळी आहे.
हा,
तेव्हा ह्या ठिकाणी आम्ही तुमच्या पार्टीचं नाव ह्या ठिकाणी ऐकून आलोया. तुम्ही ह्यांना ओळखला असेल.
बर बर.
हे बघा, ही ही कोण आहेत माहीत का?
ही कोण?
शिर्के, अण्णा शिर्के यांचे चिरंजीव
बापूराव शिर्के.
बर.
बापू शिर्के,
बरोबर आहे.
हा,
तसेच तो का ते अजय पाटोळे.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
हा, आणि माझं नाव गोविंद पाटोळे. बरं बाय, तुम्ही एकटं दिसताय
अहो माझी बहीण आहे ना संग, बहीण आहे माझी.
होय ना? आणि तुझं तोंड का झाकून घेतले?
अहो थोडी लाजती हो.
बरोबर आहे, तिनं तोंड का झाकून घेतलंय तुम्हाला माहित आहे का?
का झाकलंय?
का गावात वागायसारखं राहिलं नाही ते.
काय सारखं राहिलं नाही.
म्हणजे तोंड दावायला जागा ठेवली नाही काय? काय लागा बोलतो या
कुठं पण कधी बोलत असती ती.
बाय, पण तर आम्हाला थोडं त्यांचं तोंड दावा की मुखदर्शन झालं पाहिजे.
चंद्रमुख दाखवा आम्हाला, तोंड बघू द्या, परिचय असावा.
तोंड दावायचं तुम्हाला?
आम्ही कार्य हो तोंड दावलं पाहिजे.
हा,
पाटोळे
आयो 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 आयो.
अयो हो बोला. अरे बाई नाही बाबा आहे.
मग बाबाई
तिला मिशा कशा काय
आर ती तुला माहित नाही, मी शका त्या त्याला आल्या त्या, ते त्याच्या बावर गेली आज.
काय आल्या त्या?
का वर गेल्या नव तुम्ही ह्याच्यातलं तिघातलं कोण शान आहे का शान?
शान होत पण आम्ही घरी ठेवून आलो.
थोड्या शाण्या व्हायच्या गोळ्या खाताव का? हा, ए उडल्या त्या.
हा, ओढले ते ओढले ते आमच्या बाई झालेला विषय झाला.
हा,
आम्ही जसा
तुम्ही जसे कलावंत,
तसे आम्ही सुद्धा कलावंत आहे. तरी सांगा प्रेक्षकांना.
तुम्ही करा म्हणतो.
हा प्रेक्षकांना आमचं सांगणं आहे, खूप दिवस झालं आपल्या अजय पाटोळे युट्यूब चॅनलला व्हिडिओ नव्हता. हजारो लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला मेसेज करत होते की अजय भाऊ गोविंद पाटोळे आपले व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात, पण पाहावयास मिळत नाहीत, त्याचं कारण काय? मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे आम्ही व्हिडिओ काढल्या नव्हत्या, पण आता नक्कीच परत एकदा मैदानात उतरलो आहोत, आपल्या मनोरंजनासाठी सज्ज झालो आहोत. तर आपण काही काळासाठी लुप्त झाला असाल तर पुन्हा आपल्या अजय पाटोळे युट्यूब चॅनलवर या आणि आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढे फॉरवर्ड करा. इंस्टाग्रामवर असाल तर आपल्या शॉर्ट व्हिडिओ पहा आणि त्या चॅनलला फॉलो करा, पुढे तो व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपल्याला सर्वांना विनंती आहे. आणि आम्ही आपल्या मनोरंजनासाठी काल ही होतो, आज ही आहे आणि उद्याही राहणार. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.